इथं आपण 2 ते 3 मिनटं छान असं शिजवून घेतलेलं आहे. बघा मग किती कलर किती मस्त आला आहे भाजीला आपल्या पनीरच्या. बघा, आता गॅस बंद करून आपण आता ह्याला साईडला काढून घेऊया. आणि आता आता आपले सरकार करतील आपल्या चपात्या.
Happy birthday to you. Happy birthday Tatya.
नमस्कार, आज आहे हॅपी न्यू इयर. युट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. माझ्या परिवाराला, माझ्या मित्रांना खूप खूप शुभेच्छा.
Very good, very good.
सर्वांना, युट्यूब फॅमिली मेंबरांना सर्वांना हॅपी न्यू इयर. सर्वांना नवीन वर्ष सुखाचे जावं, सुखदायी जावं. तर काय ठरवलेलं आहे, आपलं वर्ष गेलेला वर्ष मस्त गेलेलं आहे 2023.
ईशू, हाय कर.
आता चालू झालं 2024.
हाय.
हाय बोल, happy new year.
hi.
Happy to you.
Happy to you.
आमच्या तात्याचा आज बर्थडे आहे ना, तर ईशूने सकाळी तात्याला हॅपी बर्थडे टू you केलं.
हा, विश केलं.
Wish wish केली, विश.
बोलले का?
बोल, काय बोलली?
विश.
हॅपी बर्थडे तात्या बोलली का तू? हा, वरती बोल, बोल बर.
हॅपी टू you म्हणली. काय म्हणली ईश्वर तू? हॅपी टू you म्हण बरं. तात्या हॅपी टू you. हा, तात्या happy to you.
तात्या happy to you.
Ishu, आता 3 तारखेला
चला तर मग आजचा आता नवीन वर्षाचा बेत काय आहे जरा आम्हाला सांगा बरं.
पनीर भाजी.
हा, थांबा थांबा थांबा,
चला खाली.
शांत. तर आज आहे हॅपी न्यू इयर निमित्त मस्तपैकी आजचा जेवणाचा बेत आहे पनीर स्पेशल.
पनीर, मिरच्या, टमाटे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आता फ्राय करणार आहे पॅनवर पनीर.
काय
आणि ज्ञानेश्वरीला फ्राय करायचं.
ती भाजीपाला आणलेला, आता मिरच्या, टमाटे, कोथिंबीर सगळंच का?
हा.
हा, त्याच्या बा हा.
नाही, आणि इथं भात शिजवलाय
घ्या,
हा,
त्याचा बनवायचे जिरा राईस आणि मस्तपैकी आज पनीरचा बेत बनवायचा आहे. तर मी भाजीची तयारी करते. इथं काढून घेतलेलं आहे पनीर. आता तुम्ही दोघी जण खाली उतरा आणि तयारीला लागू.
आणि त्यासाठी आणलेला आहे टमाटे, कोथिंबीर, मिरच्या,
हा, ते
आणि इथं
कढीपत्ता.
ज्ञानेश्वरीची रेसिपी.
आईचा मसाला.
हा,
काय द्यायचे, काय द्यायचे?
पनीर द्या.
पनीर देऊ खायला?
पनीर खायचे
नाही नाही, खात नाही त्यांना कच्चं.
नको आहे, मी असं तुला परतून देते.
फ्राय केल्यावर खाते, तेलामध्ये परतून.
हा
आणि इथं अजून पनीरचा मसाला.
ओके.
हा, चला आता भाजीची मस्तपैकी तयारी करून घ्यायची आहे.
बघा आता वरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये टाकले 2 चमचे तेल. त्याच्यामध्ये टाकू आता पनीर. पनीरमध्ये पाणी असतं, त्यामुळं असं टुक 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 करते, तेल उडतंय, त्यामुळं थोडं सांभाळून. असं एक मिनिटभर झालं की त्याच्यामध्ये थोडंसं हळदी पावडर टाकायची.
थोडंसं लाल मिरची पावडर आपलं घरचं असं, आणि थोडंसं मीठ, त्यामुळे एकदम भाजीला चव एकदम छान येते. आणि असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता 5 मिनटं तेलामध्ये तळून घ्यायचं. बघा, दिसायला पण कलर एकदम छान येतो आणि खायला पण चव लागते. ईश्वरी तर असं तळलं की अगोदर अर्धा फिनिश करून टाकते आमची ईश्वरीला पनीर आवडते. हां, तर बघा इथं आपलं फ्राय करून झालेलं आहे पनीर. तर आता आपण काढून घेऊ. आणि भाजी ह्याच तेलामध्ये, आता तेल थोडंसं राहिले बघा असं आहे, तर ह्याच तेलामध्ये आणि ह्याच पॅनमध्ये भाजी बनवणार आहे. तर मी आता एक काढून घेतो बाजूला. तर बघा इथं घेतलेलं आहे आपण सामान. इथं कांद्याची पेस्ट बनवून घेतली आहे, कढीपत्त्याची पानं आणि हे टमॅटोची पेस्ट करून, आणि हे हा सुहानाचा मसाला आहे बघा, हे पनीर बटर मसाला. तर ह्याच्यामध्ये आता अर्धा कप दूध टाकायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. तर वरती तेल गरम झालेलं आहे, तर त्यात टाकू आपण आता कढीपत्ता अगोदर. कढीपत्ता कडला की त्यामध्ये आपली कांद्याची पेस्ट, आपण कांदे न भाजताच वाटून घेतलेला आहे, त्यामुळे ते मग पाणी असते, असं चटचट चटचट करते. नवीन वर्षाचं स्पेशल पनीर बटर मसाला मिक्स पनीरची भाजी.
वर्षभर असंच खायला भेटू दे.
या सर्वजण जेवणासाठी. बघा मला भाजी जमती का नाही करायला, म्हणजे नवीन वर्षाचं जरा सरकारला थोडीशी हेल्प करावी, त्यामुळे भाजी करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला भाज्या फक्त चिकन मटनच्या येतात, बाकी येत नाहीत बरं.
होय.
हो, जशी म्हणाल तशी येते चिकनची भाजी आपल्याला गावाकडच्या पद्धतीमध्ये. आता ह्याला चांगलं एक 5 मिनटं परतून घेऊ आपण.
त्या मसाल्यामध्ये आता थोडंसं दूध टाकून आपण हे मसाला मिक्स करून घेऊया.
बस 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 हो, असा. ह्याच्यामध्ये आपण मिरची पावडर पण टाकू शकता. आम्ही काय मिरची पावडर नाही टाकली.
हा, डायरेक्ट मसाले ते.
सर्व मसाले ह्याच्यामध्ये जरी मिक्स केले तरी चालतात.
भाजीची चव अजून वाढते, मस्तपैकी भाजीला थिकनेस पण येतो.
तर बघा चांगलं 5 मिनटं तेलामध्ये मस्त भाजून घेतला कांदा. तो असा झाला, असा कलर होऊ द्यायचा. त्यानंतर टाकू त्याच्यामध्ये आता आपण मसाला, आपला मसाला, इथं लाल मिरची पावडर, एक 1.5 चमचा हळदी पावडर. आता हे मिक्स करून घेऊया. चांगलं मिनिटभर झालं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे दुधामध्ये जे मसाला बनवून घेतलेला आहे तो ॲड करतो याच्यामध्ये. आता ह्याला पण चांगलं 1 मिनिटभर मिक्स करून घ्या. गॅस थोडा बारीक करायचा, म्हणजे मसाले करपत नाहीत आपले. आता हे मग मिनिटभर झालं परतून, त्यामध्ये टाकू आपली टमॅटोची पेस्ट. आता ह्याला चांगलं 2 मिनटं तेलामध्ये भाजून घ्यायचं. फ्राय टमॅटो झाला आहे चांगलं 2 मिनटं. आता वरून थोडासा गरम मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर. तर हे पण परत तेलामध्ये आपण मिक्स करून घेऊया. आता ह्याला काही जास्त वेळ नाही, फक्त एक अर्धा मिनिट. वरून थोडीशी कोथिंबीर, वरून पण कोथिंबीर टाकणार आहे, म्हणजे थोडंसं टाकलं. आता ह्याला झालं 1 मिनिटभर. त्याच्यामध्ये आपण थोडंसं आता हे पूर्ण भांड्याचं पाणी टाकूया. टमॅटोची प्युरी, ते मसाला बनवलेला होता ते गरम करून पाणी घेतलेलं आहे. बघा अशा प्रकारे. तर त्याच्यामध्ये आता आपण जे पनीर भाजून घेतलं होतं तेलामध्ये, थोडंसं हलकं मिक्स करायचं, नंतर मग पनीरचे तुकडे होतात परत आपण जास्त मिक्स करायला. आणि मिक्स करून झाले, त्याच्यामध्ये टाकूया आपण आता इथं गरम करून घेतलेलं पाणी. गरम करून घेतल्यामुळे लगेच उकळी आली आहे का, जास्त हां, असं एक वेळेची बचत आणि लवकर होतं.
जास्त वेळ लागत नाही. काय झालं ईश्वरीला?
तर बघा इथं मस्त उकळी आलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण टाकूया चवीप्रमाणे मीठ. मीठ टाकून हलकं असं मिक्स करून घ्या. जास्त पातळ करायची नाही, पातळ केल्यानंतर मग भाजी चव लागत नाही खायला, त्यामुळे अशी घट्ट ठेवायची. आता आपण हे पनीर तेलामध्ये भाजून घेतले, त्यामुळे ह्याला काय जास्त वेळ शिजवायला लागत नाही, काय नाही, अगोदर फ्राय करून घेतल्यामुळं. तर वरून टाकू आता आपण भरपूर सारी कोथिंबीर.
आणि आता ह्याला झाकून एक 2 ते 3 मिनटं शिजवून घेऊया आपण आता ह्याला. इथं आपण 2 ते 3 मिनटं छान असं शिजवून घेतलेलं आहे. बघा मग किती कलर किती मस्त आला आहे भाजीला आपल्या पनीरच्या. बघा आता गॅस बंद करून आपण आता ह्याला साईडला काढून घेऊया. आणि आता आपले सरकार करतील आपल्या चपात्या. बघा गावाला तात्याचा वाढदिवस साजरा होत आहे.
लाईट कोणची तर भारी आहे.
आत्या अगोदर ओवाळाल्या तात्याला.
काय झालं?
सर्वात मान अगोदर आत्याचा ओवाळायचा.
हा, थांबा इकडे.
आत्या किती वाकून ओवाळाय बघा.
आता बघ इकडे. इकडे बघा आता इकडे.
बर्थडे.
आता ओवाळायल्यात आणि माझ्या छोट्या बहीणबाई,
अरे ना, 3 वर्ष झाले करायला बर्थडे.
वाडीची बहीण आहे बघा ही.
नाही माझी हातात.
तिने आल्या जवळ आहे त्यामुळं आले.
तुझ्या हातात आहे की? तुझ्या हातात आवडतं की?
अविनाश येणार होता पुण्याला, त्यामुळं ते आले.
होय? 3 वर्ष झाले करायला बर्थडे.
जवळ होता, वाढदिवस बी होते, तिला सोडणं बी होते म्हणून आल्या.
हा, इकडे बघ आता.
आणि आमचा व्हिडिओ कॉल चालू होता, त्यामुळं ईश्वरीचा मध्ये मध्ये आवाज चालू होता, happy to you, happy to you. बघा आई आई फक्त थांबले अशी बाजूला.
हा. Birthday to you. Happy birthday, Tatya.
लाव गाईशी, लाव गाईशी, लाव.
May God all bless you. Happy birthday, Tatya.
लाव गाईशी, लाव बघा.
कापा कापा. अगं मन हॅपी बर्थडे.
Happy birthday.
तिकडे व्हायला आता. हा, झालं का?
तात्याचं झालंय.
दादा चाल, दादा चाल. पांडवा मित्राचा बर्थडे आहे. हो दादा, मित्राला सोडून बर्थडे करायला तुम्ही.
नाही तुला.
फोटो काढत का? व्हिडिओ आहे, फोटो काढा, व्हिडिओ कशाला?
इशू केक नाही का?
हे बघा तात्याचे मित्र पांडुमामा, पांडुमामा केक चारायला आता.
बघ तिकडी बघ.
हा.
तर बघा झाले बघा जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. तर या जेवणासाठी जेवायचे का ईश्वरी? हा चला.
ईश्वरी हात धुवून आले
हा
चला बघूया जेव्हा काय आहे
जेवायचे मग.
तर या जेवण करायला सर्वांना काय काय खाल्लो तुम्ही नवीन वर्षाचं?
काय नाही.
बघा आमचं संध्याकाळचं आहे नवीन वर्षाचं जेवण. तुम्ही सकाळी काय काय खाल्ले, कुठं फिरून आले नवीन वर्षाचं? आम्ही कुठेही नाही गेलो. तर या सर्वजण जेवणासाठी तयार झालेलं आहे जेवण. आमच्या तात्याचा वाढदिवस पण साजरा केला गावाला.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे.
वाढदिवसाचा व्हिडिओ टाकलेला बघितला का तुम्ही? कसा वाटला व्हिडिओ सांगा बरं. बघा बघा आपली पनीरची भाजी कशी झालेली आहे मस्त.
ताट वाढून घेतलेत मी.
या.
इथं जिरा राईस केले, गोडमध्ये खीर केले.
हा. ईश्वरी.
चला, आपण बघूया.
हां, काय काय केलेलं आहे बघा.
इकडं इकडं.
इथं खीर आहे.
मस्त शेवायची खीर केली गोडमध्ये.
बघा.
स्पेशल ताट.
हां, स्पेशल ताट ज्ञानेश्वरीचं तयार झालेलं आहे बघा.
खीर, चपाती, भात, कांद्याची मिरचू, वरण, पनीरची भाजी, पापड.
पापड.
हा.
पापड.
काय?
हां.
पापड म्हणजे पापड झाली की पापड भजे जेवणाचं काय ताटाची शोभा वाढवणार आहे.
ईशू, काय करते?
या सर्वजण मस्तपैकी स्वाद घ्यायला न्यू इयरचा आमच्या घरी छानपैकी बेत चालू आहे.
चला. बघा.
चला बघूया.
बघा ज्ञानेश्वरी, खीर कशी झाली आहे, पनीरची भाजी कशी झाली आहे, सांगा बरं आम्हाला. तुम्ही काय करायला? चपात्या घ्या का, घ्या इथं चपात्याचा कपडा.
ह्या का, ह्या का इकडे बघा.
हां.
ईश्वरी, या मस्तपैकी स्वाद घ्यायला.
ओ हो ओ हो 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 हो.
छान झालेला आहे.
छान. भाजी कोणी केली आहे मग?
तुम्ही.
ओ.
धनी.
खीर आईने केली.
गोड मस्त पैकी.
आजची भाजी त्यांनी बनवलेत, मस्त झालेला आहे पनीरचा बेत.
आम्हाला गरम गरम चपात्या द्या करू ना. हां, तुम्ही जेवणार नाही का? तुमचं भाताचं प्लेट तिथंच आहे. हां, घेऊ चपाती. हां, द्या. अरे बा, हां, भात का? हां.
बघा, आम्ही जेव्हा बसला ईश्वरी मस्त गरम गरम चपात्या करून देते आता आम्हाला. हा? माहिती खाली वाकू वाकू लाटायला आता चपात्या आणि ईश्वरी आमची.
हो का, हो का. तर जेवणार नाहीस तू? ये की जेवायला.
जेवलं किती ना?
आता परत हां.
तूप, भात, पनीरची भाजी पोटात.
थोडस खाते.
चला तर आता आम्ही जेवण घेतो करून.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मध्ये जरूर सांगा. आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.
आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Ishu, bye bye, tata, see you कर की. Bye to you.
Bye bye, see you.